अभ्यंग. बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की माझी पाठ दुखते, कंबर दुखते, तर मी मसाज कसा करायचा आहे? तर एक लक्षात घ्या, हे जे व्हर्टेब्रल सेगमेंट आहे, 33 मणके आपल्या स्पाईनमध्ये आहेत. टोटल 33 मणके शरीरामध्ये आहेत. त्या 33 मणक्यांना अभ्यंग जो आहे तो कसा करायचा, कोणत्या तेलाने करायचा, असे बरेच प्रश्न पेशंट घेऊन दवाखान्यात येत असतात. तर अभ्यंग आचरेत नित्यम असा एक संस्कृत श्लोक आयुर्वेदशास्त्रामध्ये आला. रोज डोक्याच्या रोमरंध्र जी आहेत, डोक्याचं जे शिरस्थान आहे, ब्रह्मस्थान आहे, तिथनं तेल आपल्याला हळूहळू लावायचं आहे आणि ते तेल तुमच्या चेहऱ्याला लावायचं आहे, कानांच्या पाकळ्यांमध्ये तेल लावायचं आहे. आणि ते तेल लावत असताना तुमच्या दोन्ही पायांच्या तळव्यापासून ते वरच्या दिशेने तेल लावत कमरेपर्यंत यायचं आहे. पूर्ण दोन्ही हात, चेहऱ्याची पुढची बाजू आणि पाठीमागचा भाग हा पूर्ण तुमच्या हाताने तुम्हाला जेवढं जमतंय तेवढं तेल लावायचं आहे आणि पाठीला वरच्या दिशेने खालच्या मणक्यापर्यंत तेल लावत जायचं आहे. वरच्या दिशेने खालच्या मणक्यापर्यंत, माकड हाडापर्यंत तेल घरच्यांना कुणाला तरी लावायला सांगा. तेल लावत असताना जोरात रगडायचं नाही आहे, चोळायचं नाही आहे, हलक्या हाताने मीडियम प्रेशर सहन होईल एवढं प्रेशरने खालच्या दिशेने तेल लावणार आहात. हे तेल लावत असताना खोबऱ्याचं तेल, शेंगदाण्याचं तेल, एरंडाचं तेल हे जर तिन्ही तेलं मिक्स करून रोज सर्वांगाला तेल जर लावलं आणि गरम पाण्याने लगेच आंघोळ केली तर नक्कीच आपल्याला फायदा हा होतो. त्याचबरोबर ज्या लोकांची स्किन ही रुक्ष आहे, कोरडी आहे, त्या लोकांनी दुधाचा वापर मसाजसाठी करायचा आहे. हलक्या हाताने अंगाला पूर्ण दूध लावायचं. ज्यांना सतत पित्ताचा त्रास होतोय, डोकं जड होतं, डोकं दुखतं, काही खाल्लं तरी आंबट ढेकर किंवा सतत पित्त त्रास होणं, त्या लोकांनी दुधाचा वापर करायचा आहे. ज्या लोकांमध्ये सगळं शरीर जड वाटतं, भरल्यासारखं वाटतं, वेट खूप जास्त आहे, शरीरावरती सूज जास्त आहे, सारखा आळस येतो, झोपावंसं वाटतं, अशा लोकांनी शक्यतो खोबरेल तेलामध्ये 25 ml खोबरेल तेलामध्ये 25 ml मध मिक्स करायचं आहे, 10 ग्रॅम सैंधव मिक्स करायचं आहे आणि ते चांगलं हलवायचं आहे. त्यात जमलं तर गोमूत्र टाका आणि त्याचा मसाज जर केला तर त्यांनी नक्कीच पाठदुखी, कंबरदुखी ही कमी होते. नमस्कार.